पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून पूर्वोत्तर 5 राज्यांच्या दौऱ्यावर. मणिपूर आणि मिझोराम इथे मोठ्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. मिझोरमला उर्वरित भारताशी जोडणाऱ्या आणि 45 बोगदे, 55 मोठे पूल आणि 88 छोटे पूल असणारा बैराबी सैरांग दरम्यानचा रेल्वेमार्ग करणार राष्ट्राला अर्पण. भारतातील हस्तलिखितांमध्ये संपूर्ण मानवजातीच्या विकासाच्या प्रवासाचे ठसे असून ज्ञान भारतम अभियान भारतीय संस्कृती, साहित्य आणि चेतनाचा उद्घोष ठरेल, पंतप्रधान. नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान सुशीला कार्की यांचा राष्ट्रपतींना नेपाळची प्रतिनिधी सभा बरखास्त करण्याची शिफारस. पुढील सार्वत्रिक निवडणूक होणार 5 मार्च 2026 रोजी. नेपाळमध्ये स्थापन झालेल्या सुशीला कार्की यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारचं भारतानं केलं स्वागत. दोन्ही देशांमधल्या नागरिकांच्या कल्याणाकरता आणि समृद्धीकरता काम करण्यास भारत उत्सुक. CP Radhakrishnan देशाचे 15वे उपराष्ट्रपती. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी दिली पदाची शपथ. कृषी तंत्रज्ञान क्षेत्रात ज्ञानाच्या देवघेवीसाठी महाराष्ट्राचा अमेरिकेतल्या आयोवा राज्यासोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. ऊर्जा क्षेत्रातही करणार सहकार्य. देशातल्या GST संकलनात महाराष्ट्राचा वाटा 21%, अर्थात 7.5 लाख कोटी रुपये. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज पुरुष दुहेरीत सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी आणि पुरुष एकेरीत लक्ष्य सेन यांच्या उपांत्य फेरीच्या लढती. आणि जपानमध्ये आजपासून जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेला होणार सुरुवात. ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्राच्या नेतृत्वाखाली भारतीय पथक सहभागी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी आदिती पाटील आपलं स्वागत.